शिरदवाडमधील जय भवानी तरुण मंडळानं जपली सामाजिक बांधिलकी. जय भवानी तरुण मंडळानं शिरदवाड ओढ्याजवळील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलसमोर अज्ञातांकडून सिमेंट कॉन्क्रीटयुक्त मलमा रस्त्यावर टाकला होता. रात्रीच्या वेळी सदरील मलमा दिसत नसल्यानं गेल्या काही दिवसात वारंवार अपघात होत होते. याचं गांभीर्य लक्षात घेऊन जय भवानी तरुण मंडळाचे कार्यकर्त्यांनी सदरील सिमेंट कॉन्क्रीटचा मलमा फोडून काढून रस्ता मोकळा केला आहे. त्यामुळं होणारे अपघात टळले आहेत. मंडळाच्या या कार्याचं शिरदवाड ग्रामस्थांमधून कौतुक होतंय.
या मंडळाचे अध्यक्ष रणजित पाटील, उपाध्यक्ष हर्षल पाटील, सचिव सुशांत घुनके, सदस्य महेश पाटील, चंद्रकांत पाटील, अमित पाटील, केतन पाटील, उदय पाटील, संकेत पाटील, सचिन काळे, अक्षय पाटील, राज पाटील, दिगू घुनके, राहुल पाटील, सत्यजित पाटील, वरद पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महादेव कुंभार, शिरदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.